सध्या अ, निवडणुकींची वारे सुरू आहेत आणि सगळीकडे म्हणजे स्पेशली आता राजकारणामध्ये घराणेशाहीवर अ, जास्त भर दिला जात आहे आणि हे चित्र अ, बघायला मिळतं महाराष्ट्रात तरी हे राजकारण अ, सध्या बघायला मिळत आहे. अशातच सामान्य कार्यकर्त्याच्या मनात जी खदखद आहे ती उफाळून आलेली दिसते आणि त्यांना संधी मिळत नाही. अशात एक आपल्याकडे अ, आता जे अ, बसलेले आहेत ते एक सामान्य कार्यकर्ता ज्यांची सुरुवात शिवसेनेपासून झालेली, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही हे त्यांचं ब्रीद वाक्य हे धरून या व्यक्तीने जवळपास वीस वर्षापासून राजकारणात प्रवेश केलेला आहे. सामान्य लोकांच्या बळावर आज त्यांच्या अ, विश्वासावर म्हणून इथेपर्यंत पोहोचलेली आहे ही जाणून घेऊया, कारण ही आज त्यांना जी संधी मिळाली, उमेदवारी अ, उमेदवारी मिळाली आहे काँग्रेस पक्षाकडनं, पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कारण हा प्रवास फार कठीण होतो एक सामान्य कार्यकर्त्यासाठी. तर ह्या कार्यकर्त्याचा प्रवास आपण जाणून घेण्यासाठी अ, त्यांचा आधी परिचय क- करून घेऊयात. भाऊ नमस्कार, अ, आणि आपला एक परिचय द्या आणि हा प्रवास आपला कसा राहिला ते सांगा.
अ, मी रमेश कारेमोरे. माझे शिक्षण बी ए ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं आहे आणि मला माझे मामा अ, चरण वाघमारे तुमसरचे माजी विधानसभेचे सदस्य आमदार होते आणि ते आधी शिवसेनेत होते आणि मला शिवसेना आधीपासून बाळासाहेबांची कणखर भूमिका मला खूप आवडायची शालेय जीवनामध्ये. आणि अशातच अ, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सन्माननीय आमचे आधारस्थान, आमचे प्रेरणास्थान वंदनीय बाळासाहेब रामटेकच्या नेहरू मैदानावर आले होते. तेव्हा मी समर्थ शाळेला विद्यार्थी होतो आणि त्यावेळेस आम्ही आमच्या सवंगड्यासोबत जाऊन ती वांढरे सरांची एक इमारत आहे तिथे मोठी, त्या इमारतीच्या वर बसून आम्ही बाळासाहेबांनी ती सभा सगळी ऐकली. बाळासाहेबांचे स्थानिक अ, मुद्द्यावरचे जे विचार विचार होते की स्थानिकांना प्राधान्य भेटलं पाहिजे, स्थानिक लोकांसाठी लढलं पाहिजे, त्यांचे जे हिंदुत्व होतं ते हिंदुत्व सर्व समावेशक हिंदुत्व होतं आणि हे सगळी भुरळ सगळ्याच युवकांना बाळासाहेबांनी भुरळ टाकली होती, त्यातला एक युवक मी सुद्धा होतो आणि म्हणून मग तिथून ओढा सुरू झाला शिवसेनेकडे.
आपली फॅमिली म्हणजे कौटुंबिकची पार्श्वभूमी ती कशी आहे?
आमची एकदम अ, कौटुंबिक पार्श्वभूमी एकदम अ, जेमतेम आहे. म्हणजे आमचे आजोबा जे होते ते अ, अ, हमालीचं काम करायचे. अ, मग आमचे आजोबा नंतर अ, बाजारो बाजारी बैलबंडीना जाऊन दुकान लावून हे विकायचे. मग आमचे आ- वडील त्यांना साथ द्यायला लागले. माझे वडील घरचे मोठे.
हम्म.
त्यानंतर काही दिवसांनी माझ्या वडिलांनी स्वर्गीय विठ्ठलरावजी हटवार आहेत, ते आमच्या रामटेक नगरपालिकेचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, ते विठ्ठलरावजी हटवार यांनी अं, विठ्ठलरावजी हटवार यांनी माझ्या वडिलांना प्रेरणा दिली की तू किराण्याची दुकान लाव.
हम्म. थांबून
मग माझ्या वडिलांनी किराण्याची दुकान लावली आणि त्या दुकानातून मग आमचा माझ्या वडिलांचा मागे माझे भ- काका आमचा तो प्रवास सुरू झाला. मग असे करत करत आमचे काका शिकले, काही दुसरे जॉब करायला लागले, कोणी अं, उद्योग करायला लागले, असा आमचा परिवार. आणि आता आमचा तो परंपरागत किराणाच्या दुकानाचा आमचा बिझनेस होता. म्हणजे आम्ही जेमतेम, म्हणजे असं राजकारणात पाहिजे त्या पद्धतीचे मोठा परिवार आमचा नाही, पण एक जेमतेम अं, असं आमचं सुरू आहे.
तर मग आपला राजकारणात प्रवेश कसा झाला?
मग इकडे विधानसभेची निवडणूक लागली होती आणि आशिषजी जयस्वाल जे इथले आमदार आहेत ते निवडणुकीला उभे होते आणि निकालाच्या एक दिवसाआधी मी मामाच्या प्रचाराला गेलो होतो, ते अपक्ष उभे होते. त्याच्यामुळे त्यांचे जे बाळासाहेबांचे विचार आणि ते सगळे भाषणातून मामांचा, ते मला वाटलं की आपणही याचं असलं पाहिजे. तर एक दिवसाआधी मी प्रवेश केला, जेव्हा म्हणजे आशिष जयस्वाल साहेब जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले त्याच्या एका दिवसाआधी मी प्रवेश केला आमच्या शे दीडशे दोनशे कार्यकर्त्यांना घेऊन. आणि तिथून मग भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून रामटेक तालुका प्रमुख, काही दिवसांनी मग रामटेक विधानसभा क्षेत्राचा प्रमुख असा प्रवास सुरू झाला. आणि मग असं करत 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 मग लोकांची कामं मी करत राहिलो, लोकांसाठी दिवसरात्र हे करणे, लोकांना मदत करणे आणि या सगळ्या माध्यमातून मग मला नगरपालिकेला संधी आली. पहिली निवडणूक मी जी लढली दोन हजार सातमध्ये, दोन हजार सातमध्ये निवडणूक लढल्यानंतर मी प्रचंड बहुमताने लोकांनी मला निवडून दिलं, म्हणजे मला खूप मतदान लोकांनी केलं होतं. आणि त्यानंतर मी दोन हजार बारापर्यंत नगरपालिकेत का विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना प्रशासनाची सगळी समस्या काय असतात, प्रशासनाच्या काय अडचणी काय असतात, प्रशासनात काय लुफॉल्स असतात, प्रशासनात कशा पद्धतीने प्रशासकीय काम काज चालते असा मला चांगल्या पद्धतीने अनुभव घेता आला. आणि त्या भरोश्यावर मी अनेक मुख्याधिकारी, अधिक सत्ताधिकाऱ्यांना वेळोवेळी आपल्या गावच्या समस्या अवगत करून खूप कामं करून घेतली. पुन्हा मला दोन हजार बाराला संधी मिळाली, तेव्हा प्रभाग पद्धती झाली आणि माझा सर्वात मोठा प्रभाग म्हणजे पाच वार्डाचा एकच प्रभाग म्हणजे अर्ध रामटेकचा एक प्रभाग माझ्याकडे आला. तेव्हा मी पुन्हा निवडणूक लढली आणि माझ्यासोबत पाचही नगरसेवक घेऊन मी निवडून आलो. दोन हजार सतरा पर्यंत मग मी उपाध्यक्ष. त्या दरम्यान काय झालं की पहिल्यांदा एस टी महिला आरक्षण आलं नगराध्यक्षपदाचा, त्याच्यामुळं माझा काही नंबर लागला नाही. आणि दुसऱ्यांदा मग ओबीसी महिला असं आरक्षण आलं, तर पहिल्यांदा माधुरीताई उईके आणि नंतर नलिनीताई चौधरी अशा दोघांना नगराध्यक्ष म्हणून संधी भेटली. पण माझा प्रशासकीय अनुभव बघता मला उपाध्यक्ष अशी दोनदा संधी मिळाली आणि त्या जोरावर आपण अध्यक्षांचा काही मर्यादा होत्या, त्या महिला पडत होत्या, सक्रियतेत थोड्याशा मर्यादा होत्या, सकाळी उठून काम करणं, रात्री बेरात्री लोकांसाठी धावणं, पण ती जबाबदारी सगळी मग माझ्यावर आली. मग सकाळी उठून मी रामटेक शहरामध्ये आपला सकाळी सात आठ वाजता उठलो की पूर्ण गावाला चक्कर मारायचो. म्हणजे
तुम्हाला किती वर्ष झाले याच्यात? म्हणजे
आता मला निवडणुकीच्या राजकारण दोन हजार सात पासून समाजकारण माझं पकडा दोन हजार पासून, म्हणजे पंचवीस वर्ष
आणि समाजकारण दोन हजार फार मोठा अवधी गेला. पण या दरम्यान किती सोशल कामं केली तुम्ही अशी आणि कोणती कोणती केली जे तुमच्या आठवणीत असतील असे काही?
माझा कल राजकारणात असल्या जरी मी असलो तरी माझा निवडणुकींपेक्षा जास्त का कल पाचही वर्ष लोकांसाठी काम करण्यावर असतो. आणि मला कन्स्ट्रक्टिव्ह वर्क म्हणजे एक विधायक कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे असं मला नेहमी वाटत असते. माझा राजकारणात राहायचा एक सिंपल फंडा आहे. मला एक गोष्ट खूप आवडली एका जणांनी सांगितलेली की तुम्ही निवडणुका किती काही लढल्या, किती पदं मिळवले, किती काम केलं आणि किती पैसे कमवले याचा सगळा मोजमाप हा शेवटच्या क्षणाला होत असतो. आपल्या मागं किती समर्थक आहे, आपल्यासाठी कोण बॅनर लावतात, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात याला महत्व नाही. वाढदिवसाच्या शुभेच्छा लागण्यापेक्षा आपण जेव्हा शेवटच्या क्षणाला जाऊ तेव्हा आपल्या श्रद्धांजलीच्या बॅनरनी संपूर्ण गाव सजलं पाहिजे, अशा पद्धतीचे काम माझ्यातून झालं पाहिजे. हे माझ्या स्वप्नातच असतं नेहमी. लोक पदाचे स्वप्न पाहतात की मी नगराध्यक्ष झालो, मी आमदार झालो, ते त्यांना स्वप्न पाहत असतील, पण माझ्या स्वप्नात माझे काय ते की माझी अंत्ययात्रा निघाली आहे आणि मागे हजारो लोक आहे आणि सगळे रडत आहे, यासाठी काम करायचं आहे.
अच्छा. बरं, तुमची पार्श्वभूमी राजकीय नाहीच, तरीही तुम्ही हा प्रवास जो सुरू केला तर मध्ये तुम्हाला किती अडचणी आल्या हे सगळं करताना?
आता मध्ये मी खूप आक्रमक होतो, जेव्हा ते वय होतं, ते अ अनमॅच्युअर्ड वय होतं राजकारणात जेव्हा आलो तेव्हा एकदम म्हणजे होटावर मिशीचे कण सुद्धा होत होती, तेव्हा मी राजकारणात आलो तेव्हा थोडासा आक्रमक होतो मी, खूप आक्रमक होतो मी.
हम्म. हम्म. हम्म.
खूप राजकारण जेवढून पाहिलं नव्हतं. त्या आक्रमकतेच्यासाठी लोकांसाठी आंदोलन करता खूप पोलीसच्या केसेस सहन केल्या.
हम्म.
कोणत्याही ऑफिसात जाऊन बसून जायचं, उपोषणाला बसून जायचं, तर आंदोलन करायची, असे खूप हे झाले.
हम्म.
आणि त्याच्यामुळं मी खूप आधी आक्रमक होतो, पण हळूहळू लोकांसोबत, नेत्यांसोबत, विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत, तुमच्यासारख्या पत्रकारांसोबत, अनेक अधिकाऱ्यांसोबत, साहित्यिक लोकांसोबत, या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांसोबत माझा संपर्क येत गेला आणि माझ्या राजकारणातली माझी दिशा थोडीशी बदलत गेली, परिपक्व प्रकल्पता येत गेली.
हम्म. परिपक्व होते.
त्याच्यामुळं आता मला सोपं जातं थोडंसं.
बरं, जे ते आता तुम्ही आक्रमक जी भाषा केली तर म्हणजे खूप आक्रमक होता ते रामटेकातच नाही तर अख्ख्या NAGPUR जिल्ह्यात तुमची ती ओळख आहे की तुम्ही फार आक्रमक राहिलेत, बऱ्याचशा चळवळी तुम्ही केल्या, उभारल्या तर आणि या आक्रमक याच्यामुळेच तुम्ही बऱ्याच लोकांना न्याय पण मिळवून दिला. तर अशी काही एखादी घटना लक्षात आहे का की नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप झाला आक्रमक झाल्यामुळे?
हो, असे एक दोनदा असे आंदोलन करता दरम्यान काय झालं की आपण भावनेच्या भारामध्ये, रागाच्या भारात लोकांना न्याय भेटला पाहिजे म्हणून कधी कधी खूप जास्त आक्रमक झाल्यामुळं मला तर झालाच झाला, माझ्यामुळं माझ्या आमच्या काही समर्थकांना त्रास झाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एवढा त्रास झाला की आम्हाला दोन अडीच महिन्याचा घर घराच्या बाहेर राहावं लागलं, फरार राहावं लागलं. म्हणजे पोलिसने एवढे गुन्हे दाखल केले होते की तेव्हा जर आम्ही सापडलो असतो पोलिसला आणि बेल नसती झाली, अँटिसिपेटरी बेल, तर मला वाटते कदाचित आमचे दोन चार पाच वर्ष जेलमध्येच गेले असते.
हम्म. हम्म.
तर तेव्हा मला वाटलं की नाही, आपलं कुठेतरी चुकतंय.
बरं, त्याच्यात या या काळातही तुम्ही प्रहार सोबत जोडले आणि प्रहार म्हणजे बच्चू कडू आणि प्रहार म्हणजेच आक्रमक पक्ष असं गिनलं जातं.
हो हो.
तर यावेळेस तुम्ही आणखी आक्रमक झालात की शांत झालात?
नाही, काय झालं, माझ्या स्वप्नात पण नव्हतं, माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं की मला कधी शिवसेना सोडावी लागेल. म्हणजे तुम्हाला विश्वास वाटणार नाही की माझ्या हातावर धनुष्यबाण बनवला हो, तो आताही कायम आहे.
हो.
म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना सोडण्याचा दुर्भाग्य माझ्या नशिबी येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं.
हा हा प्रवास कसा झाला?
हो, काय झालं, दोन मी <clears throat> सतत दहा वर्ष नगरपालिकेच्या राजकारणात होतो, पाच वर्ष विरोधी पक्षनेता <clears throat> आणि पाच वर्ष उपाध्यक्ष.
म्हणजे शिवसेनेतून तुम्ही कसे का वळले तिकडे प्रहारकडे?
मग लोकांची <clears throat> इच्छा होती की जनरल नगराध्यक्षाची निवडणूक आली तेव्हा आपण त्यामध्ये उमेदवारी घ्यावी अशी कार्यकर्त्याची.
हम्म. हम्म.
आणि मी नेहमी कार्यकर्त्याच्या आणि लोकांचा सन्मान करणारा कार्यकर्ता आहे.
कलाणीच घेत होते. हम्म.
लोकांनी मला म्हटलं लढ तर मी लढतो, नाही तर लढत नाही. आणि मग अशा परिस्थितीत सगळं असं सगळ्यांना वाटलं होतं की मला उमेदवारी दिली जाईल.
हम्म.
मी स्थानिक आमदार जे आहेत आशिषजी जयस्वाल यांना सुद्धा वारंवार म्हणत होतो की तुम्ही दोन महिन्यापासून म्हणतो की मला लढायचं आहे का नगरपालिकेची निवडणूक.
हम्म.
तुम्ही स्पष्ट सांगा मला लढायची आहे का? काय आहे, एकदा कार्यकर्त्यांना तयारी केली ना मग कार्यकर्त्यांना आपण थांबवू शकत नाही, ते आक्रमक होतात.
हम्म. हम्म.
त्यांनी मला सांगितलं हो ठीक आहे, देखते देखते. मी खूप जणांना म्हटलं की हे असं कराल तर तकलीफ होईल.
हम्म.
त्यांनी मला शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगितलं नाही. त्यांनी जर मला म्हटलं असतं की नाही तर कोण लढणार नाही, मी दुसऱ्याला उमेदवारी देत आहे, तर मी काय केलं असतं, मी आपल्या लोकांना सांगितलं असतं का आपल्याला काही लढायचं नाही आहे, आपली काही इच्छा नाही, झाला आता नगरपालिका, असं मी सांगितलं असतं.
हम्म. हम्म.
पण त्यांनी असं काही वातावरण तयार करू दिलं नाही, सगळ्यांना आशेवर ठेवलं. आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ज्या पद्धतीनं माझी उमेदवारी कापली ती पद्धत चुकीची होती.
हम्म.
मी त्यांच्याच पक्षाचा होतो, लहानाचा मोठा झालो होतो, म्हणजे कदाचित त्यांचा मुलगा त्यांची जेवढी सेवा नसेल करेल तेवढी सेवा मी पक्षाची आणि त्यांची केली होती. आणि मला मला हा हा आजही आज म्हणजे गुरु शिष्याचेच नेता, आणि आजही मी कधी त्यांच्या बाबतीत वैयक्तिकरित्या टीका नाही करत.
अच्छा, बाप आणि मुलाचं नातं ते तुम्ही क्रिएट केलं होतं. हम्म. हम्म.
मी विकासाबद्दल बोलतो, मी राजकीय याच्याबद्दल बोलतो, पण वैयक्तिक खाजगी आयुष्यावर मी कधीच त्यांचं बोलत नाही.
हम्म.
मी कोणत्याच नेत्याच्या खाजगी आयुष्यावर बोलत नाही. तर मला अपेक्षा होती आणि माझ्या समर्थकांना खूप अपेक्षा होती, पण ऐन वेळेवर त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवारीचा गेम केला त्यामुळे माझे सगळे कार्यकर्ते आणि सगळे समर्थक आमचे सगळे गावातले सगळे संतप्त झाले.
हम्म. नाराज. हम्म.
आणि त्यांनी म्हटलं की आमच्यासाठी तुला लढावंच लागते. आता माझ्याकडे दोन प्रश्न होते, एक तर ज्यांनी उमेदवारी कापली त्यांच्यासोबत जायचं, की जे लोक उमेदवारी दिली नाही तरी आम्ही तुझ्यासोबत आहोत, तू लढ, त्यांच्यासाठी लढायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी दुसरा पर्याय निवडला की माझे लोक म्हणतात ना लढ, तर मी लढला.
हम्म.
मी चिंता केली नाही की मी तिसऱ्या नंबरवर राहील की चौथ्या नंबरवर राहील की मी पळणार आहे की काही आहे, आम्ही चिंता केली नाही. आमच्या लोकांनी सांगितलं की आपल्याकडे पैसे नसेल तर आपण वर्गणी करू.
हम्म.
सगळ्यांनी वर्गणी केली, आम्ही निवडणूक लढली. रामटेकच्या जनतेनं आमच्या उमेदवारीचं स्वागत केलं.
हम्म.
अपक्ष मी जरी होतो तरी रामटेकच्या लोकांनी काहीही अपेक्षा न करता मला प्रचंड बहुमत दिलं आणि मला तीन चारशे पाचशे मतांनी माझा पराभव झाला. विचार करा, शिवसेना काँग्रेस तिसऱ्या चौथ्या नंबरवर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला लोकांनी एवढं डोक्यावर घेतलं, चिन्ह नसताना, धनुष्यबाण नसताना, कब्बशी या चिन्हावर. तेव्हा तर मी प्रहारमध्ये पण नव्हतो, तेव्हा बच्चूभाऊ पण माझ्यासोबत नव्हते.
हम्म.
आणि तेव्हा एवढं डोक्यावर उचलून धरलं की डायरेक्ट भाजपशी माझी फाईट झाली.
हम्म.
तेव्हा माझ्या प्रचारात नेताही नव्हता, कोणी अभिनेताही नव्हता, पक्षही नव्हता.
हम्म.
तेव्हा बावनकुळे साहेबांनी प्रभागा प्रभागात बैठका घेतल्या, इकडे जयस्वाल साहेबांनी घेतल्या, फडणवीस साहेब त्यांच्याकडून प्रचार आले, माझ्याकडून कोणीच नव्हते. काँग्रेसकडून मुकुल वासनिक साहेब आले होते सगळे. तरी लोकांनी मला तीन चारशे मतांनी फक्त मी कमी पडलो आम्ही लोक. मग विचार करा, ज्या लोक गावच्या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं की पक्ष नाही पाहिला, चिन्ह नाही पाहिला, नेता नाही पाहिला, मला अपक्ष कार्यकर्त्याला एवढी संधी दिली. आता माझं कर्तव्य आहे की जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे, श्वासात श्वास आहे, तोपर्यंत या मातीचं ऋण मला फेडायचं.
तुम्ही जेव्हा अपक्ष म्हणून लढलात त्यावेळेला जनतेचा फार पाठिंबा मिळाला, तर असं काय म्हणजे तुमच्यात बॉन्डिंग झालं होतं की त्यांनी तुम्हाला लोकवर्गणी करून दिली लोकांनी? हरले जरी तुम्ही पण तरी तुमचा विजय झाला, कारण जनतेने तुम्हाला पाठिंबा दिला होता. तर काय त्याच्यात ते बॉन्डिंग होतं?
काय होतं, मी पाच वर्ष उपाध्यक्ष म्हणून जेव्हा काम केलं नगरपालिकेत, तर मी स्वतःच्या तोंडानं म्हणत नाही, पण लोक मला म्हणायचे की तुझं काम चांगलं आहे.
हम्म.
मी काय करायचो, मी प्रयत्न हे करायचो की रामटेक नगरपालिकेत लोकांना अडचणी घेऊन यायची गरज नाही पडली पाहिजे.
हम्म. हं.
मी उपाध्यक्ष आहे, मी जरी अध्यक्ष बनू शकलो नाही एस टी आरक्षण आणि महिला आरक्षणमुळे, पण मी उपाध्यक्ष म्हणून मी स्वतः लोकांपर्यंत गेलो पाहिजे.
हं. हं.
लोकांच्या घरी मी ज्या हक्कानं मतं मागायला जातो ना, त्या हक्कानं मी लोकांच्या दारावर समस्या ऐकायला गेलो पाहिजे.
हं.
आणि माझा एकही माणूस किंवा आमच्या रामटेकची जनता तिला नगरपालिकेत एखाद्या प्रश्नासाठी चार वेळा चकरा मारायची गरज नाही पडली पाहिजे, हा माझ्या आधीपासून उद्देश होता. त्यासाठी मी सकाळी उठून आपलं बुक पेन घेऊन निघत होतो आणि तुला काही कचऱ्याची प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला काही लाईटची प्रॉब्लेम आहे का, आणि त्या सगळ्या समस्या ऐकून मी नगरपालिकेत जात होतो आणि त्या सगळ्या समस्या मी सोडत होतो आणि त्यांना फोन करत होतो की लाईट्स झाला का बरोबर, कचरा उचलला का, पाणी झाला का, रस्ता झाला का, हे सगळं.
हं. हं.
त्याच्यामुळे लोकांना असं वाटलं की एवढ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तिकीट का नाही दिली बा.
हं.
त्याच्यामुळे आणि मग काय होतं की लोकांमध्ये एकदा लोकांच्या आवडीच्या उमेदवाराला उमेदवारी दिली नाही ना, तर लोक स्वतःच मग नेते बनतात आणि लोकच मायबाप बनतात मग त्या उमेदवाराचे.
हं. हं. आणि हे एक फार मोठं उदाहरण आहे की जिथे जनता जेव्हा जागरूक होते त्या त्या त्या-
हो हो, लढाई आपल्या निवडणूक सगळी जनता हातात घेते.
सगळ्या जनतेच्या हातात असते आणि हे तुम्ही एक उदाहरण क्रिएट केलेलं आहे.
हो हो, त्या बाबतीत मी खूप नशीबवान आहे.
खूप नशीबवान आहे आणि लोकांची साथ मिळाली तेव्हाही मिळाली आणि आताही तुम्हाला लोकांची साथ आहे आणि तुम्ही आताही काम करताय असं ऐकलंय.
हो हो, आणि मी सगळ्याच घटकासाठी काम केलं ना, म्हणजे रामटेक शहरामधला आमचा सगळेच घटक माझ्या डोळ्यापुढे होते.
हं.
म्हणजे रामटेक शहरातला परमात्मा एक जो मानव धर्म आहे बाबा जुमदेवजींनी तयार केला, त्या धर्माला मानणारा आमच्या गावामध्ये हजारो सेवक आहेत, अत्यंत चांगला वर्ग आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि जे लोक अंधश्रद्धेने ग्रस्त होते, जे लोक व्यसनानं ग्रस्त होते, आम्ही जेव्हा पाहत होतो निवडणुकांमध्ये की लोक कसे दारूसाठी त्रास द्यायचे, काय करायचे, मात्र महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या विचारांनी प्रभावित होऊन रामटेकातले हजारो लोक अंधश्रद्धा मुक्त झाले, व्यसनमुक्त झाले.
हं. हं. हं.
मग त्या बाबा जुमदेवजींचं नाव रामटेकात, ज्या बाबा जुमदेवजीमुळे रामटेकातली जनता व्यसनमुक्त होत आहे, अंधश्रद्धा मुक्त होत आहे, त्या बाबा जुमदेवजींचं नाव नगरपालिकेच्या एखाद्या शासकीय इमारतीला असलंच पाहिजे, हा मी हट्ट धरला नगरपालिकेत आणि मी ते एका कॉम्प्लेक्सला नाव दिलं.
हं. हं.
रामटेकात मटन मार्केटचा प्रॉब्लेम होता, तो मी मटन मार्केट तयार करून घेतला नवीन.
हं.
रामटेकातला चांगले पेविंग ब्लॉक्स. रामटेकात काय सुरू होतं, प्रत्येक वर्षी ते खडीकरण करायचे सिमेंटचे रस्ते, हर पाच वर्षांनी फोडत जायचे, तेच करायचे.
हं.
मग मी पेवर ब्लॉक्स आणले जेणेकरून वारंवार एकाच रस्त्यावर काम करायची गरज नाही पडली पाहिजे, पैशाची वेस्ट होऊ नये.
तेच. हं, हं. पैशाची पर परत बचत होते. हं.
सरकारचा पैसा म्हणजे काय, शेवटी तुमचा माझा आमच्या सगळ्याच्या घामाचाच पैसा आहे तो, त्याच्यामुळं त्याच्यावर डल्ला मारायचा अधिकार कोणालाच नाही आहे.
टॅक्स. हं. हं.
आणि म्हणून अशामुळं लोक प्रभावित झाले. रामटेक शहरातले पथदिवे पुरातन काळातले होते, एक लाईट पिवळ्या रंगाचा, एक लाईट पांढऱ्या रंगाचा, ते सगळे पथदिवे मी बदलून टाकले.
हं. हं. हं.
कधी कचरा गाड्याचे खूप कचऱ्याचे ढिगारे रामटेकात चौका चौकात पडले राहायचे.
हं.
मी एक डोक्यात घेतलं होतं की नाही, रामटेकात एकही कचरा पेटी नाही पाहिजे, म्हणजे एकही कचरा पेटी नको, रामटेकातला प्रत्येक घरी कचरा गाडी गेली पाहिजे.
हं.
सकाळ संध्याकाळ मी कचरा गाडी सुरू केली, चांगले रस्ते केले. पाणी पुरवठ्यासाठी शासन आम्हाला पैसे देत नव्हता, मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण होते आणि आम्ही विरोधी पक्षाचे नगरसेवक होतो, त्याच्यामुळं ते आम्हाला निधीच देत नव्हते.
हं. हं. हं.
अडीच कोटी रुपये निधी त्यांनी अटकवून ठेवला आमचा.
हं.
अशात आमच्या गावच्या लोकांना पाण्याचा त्रास व्हायला लागला. शेवटी मी आम्ही हायकोर्टात गेलो, म्हणजे पहिल्यांदा नगरपालिका हायकोर्टात गेली ना, हायकोर्टात जाऊन मुख्यमंत्र्यांकडे आदेश झाला की त्यांना पैसे द्या आधी.
हं. हं.
म्हणजे अशा पद्धतीचे काम लोकांच्या लक्षात होतं.
ओके.
मी रामटेक शहर <coughs> पोरांना सामोरं आणण्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा घ्यायचो, गावातल्या सगळ्या पोरांना आणून मॅरेथॉन.
हं.
दिवाळी, दसरा, सगळे सण, शोभायात्रा याच्यामध्ये नगरपालिकेचा जास्तीत जास्त सहभाग आणि नगरपालिकेचे सगळे पदाधिकारी ऍक्टिव्ह असते. म्हणजे इव्हन गणेश उत्सवादरम्यान विसर्जनावर आम्ही जातीनं लक्ष देऊन उभे राहतो, कोणती अनुचित घटना घडू नये किंवा त्रास होऊ नये. तुमच्या ते महिलांचं ते असते हरितालिकेचा उत्सव, त्या दरम्यान विसर्जन, आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटायचं की हे प्रत्येकच कामात इन्व्हॉल्व होतं.
हं. तरुण वर्गासाठी काय अ, केलं तुम्ही विशेष?
तरुण वर्गासाठी मी रामटेकला एक हुतात्मा स्मारक होतं ते राखी तलावाच्या बाजूला रोडवर, त्या हुतात्मा स्मारकामध्ये खूप वर्षापासून वाचनालय होतं.
हं. हं.
तिथे काहीतरी रामटेकातले आठ दहा ज्येष्ठ नागरिक जायचे, ते पेपर वाचायचे. आम्ही म्हटलं की नाही, एक असं काहीतरी असलं पाहिजे जे गरीब विद्यार्थी आहे गावातले, त्या विद्यार्थ्यांना काहीतरी फायदा झाला पाहिजे, म्हणून आम्ही तिथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केलं आणि इंटरनेट सुविधा केंद्र, म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाही तेव्हा आता मोबाईलचा डेटा बेटा आता खूप सस्ता झाला, आता वायफाय वगैरे खूप छोट्या वस्तू झाल्या, तेव्हा खूप मोठ्या होत्या.
हं. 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 हं.
<clears throat> त्या दरम्यान सात ते बाराच्या दर बारा ते सतराच्या दरम्यान. तर मग आम्ही तिथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केलं, इंटरनेट सुविधा केंद्र, लिटरली <clears throat> त्याच्यामध्ये तीन तीनशे चार चारशे पोरं यायला लागली, शिकायला लागली. आणि तिथे चार चार तास पाच पाच तास अभ्यास, वीस लाख रुपयाची आपण पुस्तकं घेतली नाविन्यपूर्ण योजनेतून.
हं. हं.
अशा पद्धतीचे आपण काम केलं. मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करायला सुरुवात केली. कचरामुक्त रामटेक अभियानात तरुणांना सामील करून घेतलं.
किती वर्ष झाले त्या अ, याला लायब्ररीला तुम्हाला?
हा सगळा माझा माझा ती लायब्ररी माझी सोळा सतराच्या दरम्यान
सोळा सतरा मध्ये म्हणजे आतापर्यंत काही बरीचशी मुलं अ, नोकरीवर पण लागलेली असतील त्याच्यामध्ये.
हा झाली, नोकरीवर लागली आणि आताही कंटिन्यू आहेत मुलं.
ओके. हं.
आता नगरपालिकेने ती लायब्ररी दुसरीकडे शिफ्ट केली, मुलांचा विरोध होता तरी शिफ्ट केली, पण आता प्रशासक बसला होता म्हणून तिथे काही कोणाचा बोलता येत नव्हतं.
हं, हं. हं, हं.
मात्र आता करू व्यवस्थित.
बोलता येत नव्हतं. पण सुरुवात मात्र तुम्ही केली या रामटेक शहरामध्ये हे.
हा, स्विमिंग पूलचं काम हाती घेतलं, स्केटिंग ग्राउंड ग्राउंडचं काम हाती घेतलं, अशी कामं आम्ही केली.
हं. हं. जसं मी ऐकलंय की अ, तुम्ही राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त व्हॅल्यू देता, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण तुमचं आणि वीस टक्के राजकारण. तर अ, हे तुम्ही गणित कसं जुळवता मग? कारण राजकारणाची डिमांड असते की पूर्ण वेळ राजकारणात तुम्ही गुंतले पाहिजे, समाजकारण तर फक्त नॉमिनल राहिलं आत्ताच्या काळात तरी. तर हे समीकरण आता तुम्ही कसं जुळवताय गणित?
दोन पद्धतीचे राजकारण असते. एक तर दिवसभर नुसतं राजकारणाच्या गोष्टी करत राहायचं, काम काहीच नाही करायचं, पक्षाच्या नेत्याच्या मागं फिरायचं, पक्षाच्या कामासाठी वाहून घ्यायचं.
हं. <chuckles> ओके. हं.
आजकाल काय झालंय, पक्षाच्या कामाला पण लोक समाजकारण म्हणतात.
हं.
ऍक्च्युली एका पक्षासाठी दिवस रात्र काम केलं त्यालाही समाजकारण म्हणतात.
येस. हं, हं.
पण मी आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचे सूत्रच होतं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण.
हं.
राजकारण फक्त निवडणुकीपुरतं असलं पाहिजे चार पाच दिवसाचं, आणि बाकी वेळ कामात असलं पाहिजे, ते लोकांच्या कामात असलं पाहिजे.
हं. हं. ते लोकांचं काय.
त्यासाठी आपण दिवसभर ते लोकांची कामं, आता मी काम करतो आणि माझ्याकडे आल्यावर काम होते असा माउथ टू माउथ पब्लिसिटी मतदारसंघात झाली, जिल्ह्यामध्ये झाली, त्याच्यामुळे लोक माझ्याकडे हक्काने येतात, माझ्याकडे आले.
हं. हं. हं.
आणि माझा प्रयत्न असतो की माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस हा समाधानी होऊन गेला पाहिजे, आपण त्यासाठी काही ना काही केलं पाहिजे.
हं.
त्याच्यामुळे माझं जास्त लक्ष याच्याकडे असते. आणि मी काय झालं की कामातूनच राजकारणात आलो ना, राजकारणातून काम सुरू केलं, त्याच्यामुळं मला जास्त कल माझा इकडेच असतो.
हं, हं. समाजकारणाकडे जास्त असतो. आता जी तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे ती काँग्रेसकडनं मिळाली आहे, तर काँग्रेस पक्षामध्ये कशी काय एंट्री केली तुम्ही आणि काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहेत काँग्रेस पक्षाकडनं, तुम्ही टिकून राहणार का इथे?
दोन हजार सतरामध्ये काय झालं, आम्ही स्वतंत्र निवडणूक लढली आणि मला नगराध्यक्ष पदाला तीन चारशे मतं कमी पडली.
हं.
त्यानंतर मला भारतीय जनता पक्ष आणि इतरही लोकांनी मला म्हटलं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा.
हं.
तेव्हा काँग्रेसचे नेते पण होते की तुम्ही प्रवेश करा. पण मग आम्ही विचार केला होता की आम्हाला काय, आमच्याकडे काही नंबर दोनचे कामं नाही आहे आणि आम्हाला काही सत्तेतून पैसे नाही कमवायचे, आमची काही ठेकेदारी नाही, आमच्याकडे तो पिंड नाही आहे, आमच्याकडे जेसीपी नाही, पोकलर नाही, आम्हाला ते बिझनेस पण कधी करायचे नाही आहे.
हं. हं.
मला दोन मुली आहेत, माझं स्वप्न आहे की मला काही खूप करोडो बिरोडो कमवायचे नाही, पण माझ्या मुली च्या कॉलर नेहमी टाईट असली पाहिजे.
हं. हं.
माझ्या मुलींच्या डोळ्यामध्ये माझं नाव ऐकून की माझ्या वडिलांनी जे काम केलं त्यांना जो सन्मान समाजाने दिला पाहिजे ना, तो माझ्या कामातून भेटला पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला नेत्याची गरज नव्हती. मग आम्ही सगळे कार्यकर्ते बसलो, आपण तर चुलबुले लोक आहे, शांत बसू शकणार नाही, करायचं का?
हं. हं. हं.
तर मला आम्ही कोणत्या पक्षात नाही जायचं, आपण संघटनेत काम करायचं. तर मग अशा याच्यात आम्हाला विदर्भामध्ये माननीय बच्चूभाऊंचं नाव समोर आलं.
हं, हं.
तर बच्चूभाऊंना आम्ही जाऊन भेटलो आणि बच्चूभाऊ आले.
हं.
मग आम्ही संघटना स्थापन केली आणि बच्चूभाऊंनी सांगितलं की आता रामटेक पुरतं नाही, ते भाषणातच बोलले संघटनेच्या स्थापनेच्या दिवशी रामटेकच्या गांधी चौकात, आता विधानसभेवर झेंडा लावायचा आहे.
हं. हं. हं.
आम्ही त्या दिवशी ना शाखा उद्घाटनं, कार्यकर्त्याला जोडणं, विविध आंदोलनं, म्हणजे मी दहा हजार लोकांचे ऑपरेशन केले डोळ्यांचे निशुल्क, मोतियाबिंदूचे डोळ्यांचे ऑपरेशन केले.
अच्छा. हं. मोत्याबिंदू. हं.
अनेक आजार असे होते लोकांचे की म्हणजे एका रुग्णाला तर पन्नास लाख रुपये लागत होते आणि ते पन्नास लाख रुपये तर त्याच्या ना आमच्या दोघांच्याही क्षमतेच्या बाहेर होते.
हं. हं.
पण मला मग आम्ही प्रहारच्या माध्यमातून ते मुंबईच्या ज्या काही एन जी ओज आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचे ऑपरेशन करून दिली, योजनांच्या <coughs> माध्यमातून, खाजगी एन जी ओच्या माध्यमातून, लोकवर्गणीतून वगैरे.
योजनांच्या वगैरे मध्ये. हं.
अशी मी आमचे हेच काम म्हणजे आमचे समाजकारण आहे.
हं.
आणि मग पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांसाठी आंदोलन असतील, पेजच्या पाण्याचा प्रश्न होता. पेजचं पाणी NAGPUR महानगरपालिकेला जाते आणि शेतकऱ्यांना भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांचे नुकसान होते. तेव्हा काँग्रेस पक्षाचे आता ते तापेश्वरजी वैद्य आहेत, ते मी, असे तीन चार लोकांनी आम्ही दीडशे किलोमीटर पदयात्रा केली पूर्ण मतदारसंघामध्ये.
हं. अच्छा. ओके.
दिवस रात्र आम्ही पायी पायी चाललो, लोकांना जागृत करायचं काम केलं, मोर्चे काढले, पारशिवनी भागात मोर्चे काढले.
हं.
त्याच्यामुळे माझ्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती वाढायला लागली.
हं.
त्यांना असं वाटलं की हा कसा कार्यकर्ता आहे बाकी, याच्या मागे पक्ष नाही, काही नाही, काही नाही, हा एकटाच लढत राहतो, संघर्ष करत राहतो.
हं, हं.
लोकांचा कल माझ्याकडे वळला. मग आम्ही विधानसभा लढायची असं ठरवलं. म्हणजे आमचा ध्यानीमनी पण नव्हतं, पण आम्ही लढली विधानसभा.
हं. हं, हं. हं.
आता विधानसभा लढायला गेलो, पैसेच नाही, आता करायचं कसं?
हं.
आता मग लोक मग तेच पुन्हा लोकांनी मग वर्गणी, कोणी मदत करायला लागला, कोणी गाडी करून दिली, कोणी पॉम्पलेट छापून दिले, कोणी बिल्ले. आणि मला मी किती नशीबवान आहे बघा, म्हणजे नेता विता कोणीच नसताना रामटेकच्या जनतेने लोकांना पंजाला होता मतदान करायची सवय आहे, कमळाला मतदान करायची सवय आहे, धनुष्यबाणाला मतदान करायची सवय आहे, गोंडवाना पक्षाच्या लोकांना कुऱ्हाड हत्ती.
हं. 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 हं.
पण माझी कब्बशी नवीनच होती, <laughs> म्हणजे प्रहार इकडे नवीनच विषय होता, प्रहारचे कोणी नेते नाही, काही नाही, काही नाही.
हं, हं. हां.
पण लोकांनी त्याही वेळेस मला पंचवीस हजार लोकांनी मतदान केलं. आणि जेव्हा मला विधानसभेला पंचवीस हजार मतदान भेटलं तेव्हा मला खूप लोकांनी ऑफर केली की तुम्ही भाजपमध्ये या, तुम्ही याच्यात या. म्हटलं नाही, मी आपण थोडा स्वतंत्र विचाराचा आहे आणि थोडा सरकार विरोधी धोरण असते माझं.
हं.
हा, घोडाही घास से दोस्ती करेंगा तो खाएंगा क्या?
हं.
म्हणजे लोकांसाठी ज्याच्या विरोधात लढायचं आहे, ज्याच्यासोबत लढायचं आहे, तुम्ही त्याच्यासोबत गेले, लोकांसोबत लढणार कसे? तुमचं तोंड बंद करतील ना.
हं, हं.
पण आपल्या लोकांसाठी भांडायचं आहे तर आपल्याला काही भेटो का नाही भेटो, आपल्याला सरकारच्या विरोधात राहावं लागेल.
तर हं. हं.
सरकारच्या विरोधात काही मिळवायचे असेल लोकांसाठी तर सरकारच्या विरोधात राहून, आक्रमकतेने राहून लोकांसाठी मिळवून घ्यायला लागेल.
मिळवून घ्यायला पाहिजे.
आणि मग आम्ही प्रहारचा हा प्रवास सुरू झाला.
हं.
आता हा काँग्रेसचं असं झालं की लोकसभेला आमच्या ज्या रश्मिताई बर्वे होत्या, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, सुसंस्कृत घरंदाज एकदम चांगल्या महिला, त्या महिला एकदमच राजकारणात अशा पद्धतीने वागलं पाहिजे, त्या अशा त्याच्या उदाहरण आहे.
हं. हं.
त्यांना लोकसभेची उमेदवारी काँग्रेस पक्ष देणार आणि त्यांच्या जवळजवळ निश्चित झालं होतं. पण काय केलं की षडयंत्र केलं काही लोकांनी, कास्ट हा त्यांचे कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड ठरवली व्हॅलिडिटी, आणि त्यांना याच्यापासून पराभूत केलं की लढल्या नाही पाहिजे म्हणून.
कास्टिझम काहीतरी आलेला चला. हं. हं, हं. हं.
आणि मग नंतर बबलू बर्वे त्यांच्या पत्नींना उमेदवारी भेटली. मला त्या गोष्टीचा खूप राग आला.
हं.
आम्हाला कशी आहे ती आमची मतदारसंघातली महिला आहे, एक महिला दिल्लीच्या ज्याच्यात जाणार, तुम्हाला चित्रलेखाताई भोसले सुद्धा इथून उभ्या राहिल्या होत्या.
हं, हं.
मग ती महिला परमात्मा एकची सेवक आहे, त्या महिलेच्यावर षडयंत्र का करता?
हं.
माझं असं म्हणणं आहे की निवडणुकीत आमोर समोर लढलं पाहिजे. हे मागून काड्या करणं किंवा कोणाचा फॉर्म कापणं असं राजकारण कशाला करता?
हं.
जाऊ द्या ना, जनतेच्या रणांगणात जाऊ द्या, जनता जे ठरवल ते मान्य करा.
ते ते मान्य आहे.
ते मला आम्हाला खूप चिडलो आम्ही, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना ते जिवारी लागलं की एका महिलेसोबत असा स्थानिक आमदार आणि सगळ्या नेत्यांनी भाजप सेनेच्या असं करावं, ते लोकही चिडले, आम्ही चिडलो.
हं.
आणि मग आम्ही आपसुकच बबलू भाऊ बर्वे यांना समर्थन घोषित केलं. आणि नुसतं समर्थन घोषित नाही केलं तर पुरा रामटेक लोकसभा क्षेत्र पिंजून काढलं.
हं. अच्छा.
आम्ही पूर्ण निवडणूक अंगावर घेतली. मला वाटतं उमेदवारापेक्षा जास्त भाषण मीच दिली आणि आणि पुरा आक्रमक प्रचार केला आणि लोकांनी साथ सुद्धा दिली.
अच्छा. <chuckles>
बबलू भाऊ बर्वे प्रचंड बहुमताने निवडून सुद्धा आले.
हं.
त्यानंतर काय झालं की विधानसभेची निवडणूक झाली.
हं.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रयत्न केला की महाविकास आघाडीला समजा उमेदवारी गेली बरबटे यांना तर मग आपण लढायचं. काय होते की लोकांना वाटते की लढला पाहिजे, लोकांना वाटते की हा उभा झाला पाहिजे, पण त्याच्या पायाचे चटके त्याला माहीत असतात.
हं.
कारण की निवडणुका आता सोप्या राहिल्या नाही आहे.
हं, हं. सोप्या राहिल्या नाही.
निवडणुकीत आता तुम्हाला पैसे लागतात आणि पैसे थोडके लागत नाही. म्हणजे आमच्या पाच पिढ्याचा उद्धार होऊ शकतो एवढे पैसे एका निवडणुकीत लागतात विधानसभेच्या.
हं. नक्की, नक्कीच.
म्हणजे पंधरा नाही वीस कोटी रुपये जे आम्ही पाच पिढ्यापर्यंत कदाचित पाहू पण शकणार नाही, तेवढे पैसे कुठून आणणार आम्ही?
हं, हं.
पैसे लोकांना वाटते लढलं पाहिजे.
कुरघोड्या कुरघोड्यांचं प्रमाण जास्त असतं परत जात.
हा, आजच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कितीदा लोकवर्गणी करायची आणि कितीदा लोकवर्गणी करू करायचं.
हं.
मग आम्ही असा विचार केला की मुळक साहेब अपक्ष लढत होते.
हं.
मग आम्ही विचार केला की आपली लढाई आशिष जयस्वाल साहेब यांच्या विरोधात आहे, आपली लढाई भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये आहे, म्हणजे सरकारच्या विरोधात आहे आणि त्या सरकारचे प्रतिनिधी आशिषजी जयस्वाल आहे.
हं. हं. हं.
आपली लढाई लढल्यामुळं किंवा आपण विधानसभा लढल्यामुळं <clears throat> जर पुन्हा होत डिवायडेशन होईल, मग विभाजनाचा फटका बसेल आणि पुन्हा जयस्वाल साहेबांना फायदा होत असेल तर मग पाच वर्ष संघर्ष करून उपयोग का?
बसाय. हं.
जेव्हा आपल्या एका चुकीमुळे ते निवडून येत असतील तर मग आपण आपली महत्वाकांक्षा थोडी बाजूला ठेवायची आणि आपलं वय थोडी झालंय, आपण तर अजून तरुण आहे, आपली तर सुरुवात आहे राजकारणाची आणि चांगली सुरुवात दिली केली आहे लोकांनी माझी.
हं. हं. अच्छा. हं, हं. सुरुवात झाली. हं.
त्याच्यामुळे आम्ही मग तो बच्चूभाऊंना निरोप कळवला की बच्चूभाऊंना सांगितलं की आम्ही उमेदवारी अर्ज भरणार, कदाचित उद्या मुळक साहेबांवर दबाव आला पक्षाचा आणि मुळक साहेब मागे गेले तर आपसुकच आशिषजी जयस्वाल यांना फायदा होईल.
हं.
त्यापेक्षा आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आणि मुळक साहेबांनी जर मागं नाही घेतले तर आम्ही मुळक साहेबांना पाठिंबा देणार.
हं.
हा निरोप आम्ही बच्चूभाऊंशी भेट घेऊन सांगितलं. बच्चूभाऊंनी म्हटले ठीक आहे, तुम्ही प्रगल्भ कार्यकर्ते आहेत तिकडले सगळे, तुम्ही सुज्ञ कार्यकर्ते आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने निर्णय घ्या. आम्ही हेही सांगितलं की भाऊ जर आम्ही असे लढलो तर फायदा होणार नाही, तुम्हाला इकडे यावं लागेल, तुमची पण लढाई निवडणूक अटीतटीची आहे, तुमच्याही वेळ जाईल, कार्यकर्त्याचे श्रम वाया जातील, त्यापेक्षा आपण सामूहिक लढू, मुळक साहेबांना आम्ही मदत करू.
हं, हं, हं. हं.
त्यांनी मान्य केलं, त्यांनी मला परमिशन दिली की ठीक आहे तुम्ही करा.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे काय झालं की लोकसभेपासून काँग्रेस पक्षाशी माझी खूप जवळीक आली.
अच्छा.
त्यांना मी आपसात त्यांच्यातलाच वाटतो की मी भलेही काँग्रेसचा दुपट्टा नव्हता घातला पण त्यांना असं वाटायचं की हा काँग्रेस पक्षात आलं पाहिजे.
अच्छा. हं. काँग- काँग्रेस पक्षात.
तर आता मग नगरपालिकेच्या अध्यक्षाची निवडणूक आली, ओबीसी आरक्षण आलं <clears throat> आणि मी ओबीसीसाठी लढणारा कार्यकर्ता आहे.
हं. हं.
रामटेक विधानसभेत ओबीसी एकत्र आले पाहिजे, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे. आम्ही ओबीसी <clears throat> मोर्चात काही लोक घेऊन गेलो, अनेक धरणे आंदोलन केले.
तर हे होते आपले अं, रमेश कारेमोरे भाऊ. रामटेककरांना मला मला सुद्धा एक शेवटची एक अपील करावीशी वाटते की राजकारण अ, आणि समाजकारण यातला जर तुम्ही भेद समजत असाल तर समाजकारण जे आहे हे आपल्या लोकांसाठी असतं, सामान्य लोकांसाठी असतं. आणि या समाजकारण करता करता जो व्यक्ती राजकारण करतो, राजकारणाच्या ट्वेंटी पर्सेंट जे म्हणतात ते त्या पद्धतीनं तर ट्वेंटी पर्सेंटच तुम्ही फक्त ध्यानात घेतले आणि तुमचे कामच जर तुम्हाला पूर्ण क- करून घ्यायचे असतील तर ते ट्वेंटी पर्सेंट जरी तुम्हाला पाहिजे असेल तर रमेश कारेमोरे भाऊ जे आहेत, जे प्रयत्न करतात इतक्या वर्षापासून, जे आता त्यांच्या बोलण्यातून कळून आलं की ते तुमच्यासाठी किती झटतात आहे, तर तुम्हाला जर खरंच असं वाटतंय की आपला अ, आपल्या समस्या सुटायला पाहिजे, आपल्या रामटेकचा विकास व्हायला पाहिजे, तर कारेमोरे भाऊंना पाठिंबा द्या, अ, तुमचे आशीर्वाद असू द्या आणि त्यांना निवडून आणा, जेणेकरून नगराध्यक्षपद जर मिळालं तर पुढे अ, आतापर्यंत जे कामं केली यापेक्षा दुपटीने ते ते कामं करतील. आणि नावाला रामटेक आहे, रामटेक म्हणून आता पूर्वीसारखं हे राहिलेलं नाही. तो विकास झपाट्याने व्हायला पाहिजे, गड मंदिर तुमचं नावारूपाला परत आलं पाहिजे, त्याचा विका- विकास झाला पाहिजे. ह्या जर सगळ्या तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील तर रमेश भाऊ कारेमोरेंकडे लक्ष द्या, त्यांना मत मत द्या. आणि अ, आपण इथेच थांबूयात भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.